नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौ सपना कानडे यांचा अर्ज दाखल. भाजपा शिवसेना महायुतीकडून माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी केले अर्ज दाखल. महाडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत सुनील गाविस्कर यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल. JCI India zone 11चे सर्वोत्कृष्ट अध्यक्ष म्हणून अमर दळवी, तर JCI खेडला 2025 सालचा उत्कृष्ट लोम पुरस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. सविस्तर वृत्त. काही दिवसांपूर्वी खेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीतर्फे सौ माधवीताई राजेश बुटाला यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला असतानाच आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी सौ सपना ऋषिकेश कानडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उबाठाच्या मशाल चिन्हावर त्या निवडणूक लढणार आहेत. या निवडणुकीत मनसेच्या वाट्याला 4 जागा आल्या. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपा शिवसेना महायुतीकडून माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यावेळी बोलताना 3 जागांवर अर्ज भरल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी त्यांच्यासोबत सौ वैभवीताई खेडेकर, उर्मिला पाटणे शेटे, वसंत पिंपळकर, उदय गुहागरकर, सुरेश खेडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
बघा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी युती झालेली आहे, ही महायुती आहे. या महायुतीच्या माध्यमातून आज खेड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. ज्या पद्धतीनं जागा वाटप झालेलं आहे त्या जागा वाटपाप्रमाणे आम्ही अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला ज्या काही 3 सीट सुटलेल्या आहेत त्या तिन्ही सीटचे आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि मला वाटतं या सगळ्याच एकंदरीत प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा सीट ह्या बिनविरोध होतील किंवा प्रचंड मतांनी विजयी होतील अशा पद्धतीची आमच्या मनामध्ये धारणा आहे. गेल्या 20 वर्षापासून या खेड नगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा त्याच्याही आधीपासून म्हणजे जवळजवळ 30 वर्षाचा कालखंड मी या खेड शहरामध्ये आणि परिसरामध्ये काम करतो आहे. त्यामुळे 3 वेळेला म्हणजे 2007, 2011 आणि 2016 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खेडच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून सत्ता या ठिकाणी दिलेली आहे. त्या अनुभवाच्या जोरावरच या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आज जरी आम्हाला सीट जरी कमी मिळाल्या असल्या तर त्या सीट सर्वात जास्त लीडनी निवडून आणण्यासंदर्भात आमचा प्रयत्न राहील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात महायुतीत चांगलाच कल्लोळ माजलाय. नगरपालिकांच्या रणधुमाळीला वेग आला असताना महाडमध्ये राजकीय वातावरण ढवळून निघालं. एक दिवस अगोदर भाजपा राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या आघाडीने सुदेश कळमकर यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याला प्रत्युत्तर देत आज शिवसेना शिंदे गटांनी एकला चलोचा नारा देत ताकद दाखवली. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत महाड शहरातून ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढण्यात आली. मोठ्या शक्ती प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कविस्कर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या शक्ती प्रदर्शनात युवा नेते विकास गोगावले, चंद्रकांत कळंबे तसेच शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधत अनेक मुद्द्यांवर खडसून प्रतिक्रिया दिली.
गेले 25 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी टीका केली ते हास्यास्पद आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की टीका होत असताना शिवसेनेच्या हातात अजून सत्ता आलेली नाही आहे. गेले 25 वर्ष आपण पाहत आहे जी जी काय कामं माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरत गोगावले साहेब यांच्या 2.5 वर्षाच्या मागच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रशासकच्या माध्यमातून कामं झाली तीच कामं या महाडमध्ये या ठिकाणी दिसत आहेत.
पहिला तर मुद्दा, गेली 2 टर्म ते खासदार आहेत, त्यांच्या खासदारकीमध्ये त्यांनी काय दिलं ह्याचं जर तुम्ही एखादा त्यांनी विचारायला पाहिजे होतं, कदाचित तुमच्या ते लक्षात नसेल, पण त्यांनी जे काही दुर्बीण सांगितले आणि चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा, एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगल मधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती आहे. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिलं नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे.
JCI India zone 11 आयोजित विभागीय परिषदेमध्ये JCI खेडने 2025 या वर्षात उल्लेखनीय यश संपादन करत सर्वांचं लक्ष वेधून कामगिरी केल्याबद्दल या परिषदेमध्ये JCI खेडचे अध्यक्ष JFD Amar Dalvi यांना झोनचा सर्वोत्कृष्ट अध्यक्ष हा मानाचा बहुमान प्रदान करण्यात आला. तसेच JCI खेडला उत्कृष्ट लोम 2025 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. JCI खेडच्या अधिकारी आणि सदस्यांनी विविध श्रेणीमध्ये चमकदार कामगिरी करत झोनमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलं. त्यापैकी उत्कृष्ट सेक्रेटरी JC Kapil Kolekar, उत्कृष्ट लोम ऑफिसर JC Hemant Chikhale, उत्कृष्ट JC member of zone JFM Madhur Pethe, उत्कृष्ट new JC member of zone doctor Digvijay Pawar या व्यतिरिक्त वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये एकूण 12 पुरस्कारांची कमाई JCI खेडनं केली असून हा अभूतपूर्व विजय संपूर्ण JCI परिवारासाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. सदरचे सर्व पुरस्कार झोन अध्यक्ष JFD Shaba Gawas यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या भव्य कार्यक्रमाला गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, JCI India माजी राष्ट्रीय अध्यक्ष JFS Rikesh Sharma, zone 11चे माजी अध्यक्ष अतुल गोंदकर, अमोल क्षीरसागर, ईशान उसापकर, माजी नॅशनल उपाध्यक्ष सचिन कुर्तीकर, सचिन देसाई, विविध अध्यक्ष, झोन इव्हिनिंग बोर्ड सदस्य तसेच JCI परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यशाचा टप्पा संघ भावना, सातत्यपूर्ण प्रयत्न आणि सदस्यांच्या अथक योगदानामुळे शक्य झाला असून भविष्यात देखील विकासासाठी हे प्रयत्न अधिक जोमाने सुरू राहतील अशी माहिती अध्यक्ष JFD Amar Dalvi यांनी दिली. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. बाळासाहेबांना जाऊन आज 12 वर्ष पूर्ण झाली, पण त्यांची उणीव अजून देखील भासते. मराठी अस्मितेचा आवाज असणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची आणि कर्तृत्वाची आठवण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर खोलवर रुजली. बाळासाहेबांनी आपल्या व्यंगचित्रातून, भाषणशैलीतून आणि स्पष्ट वक्तेपणातून जनतेच्या हृदयात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. बाळासाहेब ठाकरे यांचं व्यक्तिमत्व हे केवळ राजकारणापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी मराठी अस्मितेला आवाज दिला, हिंदुत्वाच्या बाजूनं खंबीर भूमिका घेतली. 1966 मध्ये त्यांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली. हा पक्ष मुख्यतः मराठी माणसांच्या हक्कासाठी लढण्यासाठी तयार करण्यात आला होता. हाच त्यांचा वारसा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुढे नेत आहेत.
शिवसेना महायुती प्रभाग क्रमांक 7 नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून सौ जागृती सुयश लंबाडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख कुंदन सातपुते, सुयश लंबाडे, विनायक बैकर, अमित पके, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 5 मधून नगर अनुसूचित जाती मागास प्रवर्गमधून नगर परिषद कामकाजाची परिपूर्ण माहिती असलेले अभ्यासू व्यक्तिमत्व समाजनेते बाळाराम बाळू खेडेकर आणि महिला प्रवर्गातून सौ सुनीता सागर खालकर यांनी नामनिर्देशन अर्ज नगर परिषद कार्यालय येथे सादर केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून प्रभाग क्रमांक 6 मधून सौ अपेक्षा अनिल सदरे यांनी तर अपक्ष उमेदवार म्हणून भूषण काणे यांनी आपला अर्ज दाखल केला. सुकिवली पंचायत समिती गणाचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिकांचा मेळावा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SM Foundation Educational and Charitable Trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam College of Nursing College मार्फत दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी वर्ल्ड इम्युनायझेशन डे प्रोग्राम उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे विशेष प्रोग्राम यशस्वीपणे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी लसीकरणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. त्यानंतर GNM द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी लसीकरण या विषयावर नाटक सादर केलं आणि लसीकरणाची गरज याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी कळंबणी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल, सिस्टर हळदणकर, ICDS डिपार्टमेंटचे Mhaske, sister Veena Mahadik, sister Sawant, SVK कॉलेजचे प्राध्यापक सौ सायली घोलप, आदित्य सोनटक्के आदी उपस्थित होते. व्याजबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.